Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. प्रभाग 13 अ मध्ये निर्णयधारी उपायुक्त पांडे सरांची सार्वजनिक शौचालयाची पाहणी. प्रभाग 13 अ मधील अशोक चौक व विजयलक्ष्मी झोपडपट्टी ठिकाणी वापरात नसलेले सार्वजनिक शौचालय विध्वंस करीत उद्यान व चिल्ड्रन पार्क विकसित करणार, नगरसेवक सुनील भाऊ कामाटी. आज रोजी प्रभागात नगरसेवक सुनील भाऊ कामाटी यांच्यासोबत सोलापूर महानगरपालिकाचे निर्णयधारी उपायुक्त धनंजय पांडे सरांनी प्रभाग 13 अ मधील सार्वजनिक शौचालयाचा पाहणी दौरा केला. सोबत सोलापूर महानगरपालिकाचे प्रशासन शिक्षणाधिकारी कादर शेख सर ही होते. पाहणी दौऱ्यावेळी स्लॉटर हाऊस लोधी गल्ली येथे दाट लोकवस्ती झोपडपट्टी असलेल्या भागात पुरुषांसाठी असलेल्या प्रीकॉस्ट शौचालयाची दुरावस्था झालेली आहे. ते पुन्हा नवीन बांधून समस्या दूर करावी अशी मागणी नगरसेवक सुनील भाऊ कामाटी यांनी केली. त्यास पांडे सरांनी निधीची तरतूद करून काम तात्काळ मार्गी लावणार असे बोलले. प्रभागातील वापरात नसलेल्या अशोक चौक, कुंभारधट्टी व विजयालक्ष्मी झोपडपट्टी येथील दोन्ही सार्वजनिक शौचालय पाडून नागरिकांसाठी सदर ठिकाणी उद्यान विकसित करण्याचा माहे नोव्हेंबर 2021 महानगरपालिका सर्वसाधारण सभेत झालेल्या ठरावाची अंमलबजावणी तात्काळ करण्याच्या हालचाली संबंधित विभागास दिल्या. या पाहणी दौऱ्यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे माजी अध्यक्ष विजय चिप्पा मालक, लक्ष्मीकांत अण्णा सरगम, संभाजी अण्णा शिंदे आदीसह सदर परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. सार्वजनिक शौचालय पाडून जागा हडप करणारे नगरसेवक पाहिले, पण नगरसेवक सुनील भाऊ कामाटी यांनी वापरात नसलेल्या सार्वजनिक शौचालय पाडून उद्यान विकसित व ज्येष्ठांसाठी विरंगुळा तसेच बालकांसाठी चिल्ड्रन पार्कची उभारणी सदर परिसरातील नागरिकांसाठी करणार, याबद्दल या निर्णयाचे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.